काय गं रिया, इतकी सुंदर दिसतेस आज, कुठं जायचंय का?
तुला वाटतं मी फक्त बाहेर जाण्यासाठी तयार होते?
मग कशासाठी?
कधी कधी फक्त तुला चिडावंसं वाटतं म्हणून.
अरे वा, म्हणजे मला चिडवायचं म्हणून एवढं सजतेस?
हो, आणि तुझी नजर माझ्याहून हटली नाही तर मला मजा येते.
मग हेच हवंय ना तुला, मी फक्त तुलाच बघत राहावं?
बघायचं तर चालेल, पण हात लावायचा नाही.
अरे रे रे, हे तर अन्याय आहे. खरं सांग, तुला माझं असं जवळ येणं आवडतं का नाही?
कदाचित, पण मी लगेच हो म्हणाले तर मजाच कुठे राहिली.
तुला माहितीये, तुझं नाही पण माझ्यासाठी एक गोड हो असतं.
तू असं बोललास की माझं मन खरंच डगमगतं.
मग सांग, आज संध्याकाळ फक्त आपल्या दोघांची असेल ना?
बघूया, तू किती हट्ट करतोस त्यावर ठरेल.
हट्ट तर मी करणारच, कारण तुझ्यासोबत प्रत्येक क्षण खास असतो.
मग एक वचन दे, माझ्या चेहऱ्यावरच हास्य कधी हरवू नकोस.
हास्य तर ठीक आहे, पण तुझे ओठ मात्र.
समीर, तू खूप खट्याळ झालायस.
खट्याळ नाही, फक्त तुझ्यावर जास्त प्रेम करतो.
प्रेम तर मला माहीत आहे तुझं, म्हणून तर तू सुंदर वेळेचा अनुभव देत असतो.
रिया, तुझे व्यक्तिमत्व मोकळे केले तर काही प्रॉब्लेम आहे का?
नाही, मला काही प्रॉब्लेम नाही. तुला जर व्यक्तिमत्व मोकळे करून सुंदर वेळेचा अनुभव घ्यायचा असेल तर मला काहीही हरकत नाही.